नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kd jangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण वास्तू टिप्स पाहणार आहोत की आपल्या घरामध्ये नेहमी पैसा यावा यासाठी कोणती वास्तू टिप्स आहे. आपल्या घरातील जी पैसा समृद्धी किंवा धन समृद्धीची दिशा ही उत्तर दिशा आहे हे सर्वांना माहिती आहे. त्यामुळे आपल्या घरातील जी नॉर्थ डायरेक्शन म्हणजे उत्तर दिशा आहे ही नेहमी मोकळी किंवा सुटसुटीत असावी. तेथे कचरा किंवा अवजड वस्तू आहेत ते उत्तर दिशेला नसावी आहेत किंवा आपल्या घरातील उत्तर दिशा ही बंद नसावी. आपल्या घराची जर मुख्य प्रवेशद्वार जर उत्तर दिशेला असेल तर अतिउत्तमच आहे किंवा आपल्या घरातील उत्तर दिशेला खिडकीही असावी. कारण तसेच आपण आपल्या घरातील उत्तर दिशेच्या भिंतीवरती वॉटरफॉल म्हणजे धबधब्याचा फोटो लावावा किंवा जे वाहते पाणी आहे वाहते पाण्याचा देखील फोटो किंवा चित्र आपण उत्तर दिशे भिंतीवरती लावू शकतो. फक्त जे थांबलेले किंवा स्टॉप झालेले पाणी आहे पाण्याचा फोटो आपण उत्तर दिशे भिंतीवरती लावू नये. जर आपल्या घरातील उत्तर दिशा जर मोकळी किंवा सुटसुटीत असेल तर आपल्या घरामध्ये संधी येतात, ऑपॉर्च्युनिटी येतात, त्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा येतो. त्यामुळे पैशाचा फ्लो आपल्या घरामध्ये नेहमी होत राहतो. साहजिकच आपल्याला पैसा येण्यासाठी योग्य दिशेत कष्ट मेहनत हे करावीच लागतील. पण जर आपल्या घरातील ही पैशाची धन समृद्धीची कुबेराची दिशा उत्तर दिशा ही जर व्यवस्थित असेल तर आपल्या घरामध्ये पैसा हा नेहमी येत राहील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.